काय नव्हतं, आपल्याकडे फक्त इमानदार लोक आणि इमानदार मतदार आपल्या बरोबर होते. मगाचपासून मी भाषण ऐकते, कॉन्ट्रॅक्टरनी हे केलं आणि कॉन्ट्रॅक्टरनी ते केलं. दीपिका ताई, मी फार जबाबदारीने तुम्हाला सांगते, कॉन्ट्रॅक्टर तिकडे, पन्नास खोके तिकडे, असले सगळे उद्योग तिकडे, मायबाप जनता इकडे. त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. आणि लोक तुम्हाला वाटतं ना आपण व्यासपीठावर बसलोय, त्याच्यापेक्षा दसपटीने आपली लोक हुशार असतात. आणि माझा तर बागलांचं फार घट्ट नातं आहे. आपल्याच बारामतीची लेक आपली सून डॉक्टर मिनल म्हणून इथे आली आहे. मिनलच्या नवऱ्याचं मोठं हॉस्पिटल आहे आणि अतिशय सुसंस्कृत आपली वनिता बनकर, तिची लेक आता इथे आली आहे. मी मिनलला म्हंटल, ये बाई, तुला जमलं तर घरी, नाही जमलं तर पुढच्या वेळेस येईन, पण जरा सुखदुःखाच्या माहेरचं कोणी आलंय, दोन मिनिटं बस माझ्या शेजारी. मी तिला विचारलं कसं चाललंय, ती म्हणली चांगलं चाललंय, पण एक छोटा प्रॉब्लेम आहे. म्हणलं काय प्रॉब्लेम आहे तुला? मला वाटलं, मला भीती वाटली काय सासरचं सांगतात का काय, लगेच माझ्या पोटात गोळा आला. मी म्हणलं नवरा? नाही नाही बिचारा खूप चांगला आहे. म्हणलं आहुश, माझ्या देव असा मनात पोटात धस्स झालेलं एकदम शांत झाले. आपली लेक जेव्हा म्हणते थोडा प्रॉब्लेम आहे, पहिला आपल्या मनात येतो अगोबाई सगळं ठीक आहे ना. ती मला म्हणाली एक छोटासा प्रॉब्लेम आहे. म्हटलं काय झालं, कोणी सांगितलं? ती म्हणले काही पत्रकारांनी मला हे सांगितलं. म्हटलं काय तुला पत्रकारांनी निरोप द्यायला मला सांगितलं? ती म्हणली पत्रकारांनी मला असं सांगितलं की ताईंना जर भेटला तर तुम्ही ताईंना निरोप द्या की इथले रस्ते झाले पण पहिल्या पावसात सगळे वाहून गेले, असं हिला पत्रकारांनी सांगितलं. तो निरोप ती बिचारी घेऊन आली आहे. आता मी तिला खरं खोटं काय विचारलं नाही, पण माझा अजूनही पत्रकारांवर विश्वास आहे या देशात, कारण का शेवटी ते पत्रकार असले तरी ते या बागलांच्या शेतकऱ्यांचीच पोरं आहेत, त्याच्यामुळे काय फार लांबचे नाही. काय रस्ते वाहून गेले का? रस्ताच राहिला नाही. अहो हे सरकार असं आहे. मी फक्त दीपिकाताई एक महिला आहे म्हणून मत मागायला नाही आले, पण ही आपली माऊली जेव्हा जेव्हा आपण अडचणीत येतो तेव्हा दीपिकाताई आपल्या मागे उभे राहते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. जेव्हा कांद्याचा प्रश्न आला, कांद्याचा प्रश्न जेव्हा आला आणि चाळीस टक्के टॅक्स या भारतीय जनता पक्षाने आणला, तुमच्या तोंडामध्ये आलेला घास काढून घ्यायचा पाप कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आणि त्याच्यात आंदोलन करायला सगळ्यात पुढे कोण होतं मागणी करायला?
तर दीपिकाताई. दीपिकाताई दर आठवड्याला मुंबईला मला भेटायला यायच्या, पवार साहेबांना भेटायच्या आणि म्हणायचा, पवार साहेब काहीही करावं पण तो चाळीस टक्के टॅक्स जो भारतीय जनता पक्षाने लावलाय तो रद्द करा. सगळ्यात जास्त माझी भगिनी, मला अभिमान आहे माझ्या दीपिकाचा की त्या कांद्याच्या शेतकऱ्याचं दुःख माझ्या या भगिनीने मांडलं. अहो, आदिवासींचे जेव्हा मणिपूरची घटना झाली तेव्हा हीच माझी दीपिका माझ्या बरोबर येऊन ओक्साबोक्शी एक दिवस रडत होती. ती म्हणली, ताई तुम्हाला कसं सहन होतं? मी म्हणलं, दीपिका मला काय सहन होतंय? दीपिका मला म्हणते, ताई तुम्हाला मणिपूर मधल्या आमच्या आदिवासी महिला त्यांच्यावर बलात्कार झाले, तुम्हाला कसा सहन होता? प्रश्न जाब मला माझ्या या बहिणीने विचारला. काय त्यांची चूक होती त्या मणिपूर मधल्या त्या आदिवासी महिला आहेत, त्यांना तिथे आवाज नाही. मला म्हणाली दीपिका ताई मी मणिपूरला चालले. म्हणलं गबस, तू कुठे चालली मणिपूरला? तिकडे गाड्या जाळत होते, तिकडे अन्याय होता त्या आदिवासी महिलांवर. दीपिका ताईंनी मला सांगितलं, मी आधी तुम्ही तरी माझ्यावर चला, नाही तर मी चालले मणिपूरला एक महिना राहिला. जोपर्यंत माझी मणिपूर मधली आदिवासी महिला सुरक्षित होत नाही मी मणिपूरला जाते, असं मला धमकी दिली होती. मी म्हणलं जरा मी बघते बाई, तू काय काळजी करू नको, आता बसा. मला सांगायचं होतं तुम्हाला की आमची ही भगिनी आदिवासींच्या प्रत्येक हक्कासाठी, शेतकऱ्याच्या प्रत्येक हक्कासाठी ही जर माझी माऊली लढली असेल तर आज तिच्यासाठी मी मत का मागतेय? कारण का माझी इच्छा आहे की अशा इमानदार लोकांनी जे आपल्या सुखदुःखात आहेत अशा लोकांनी आपल्याला नको आम्हाला ती मलिदा गँग. काय करायची ती मलिदा गँग? ना तुमचे ना माझे, फक्त त्यांचे. ते कॉन्ट्रॅक्टर पण कंटाळले त्यांना. ती कॉन्ट्रॅक्टर येऊन मला परवा एक म्हणतो एका सभेतच, मी काय चोरून भेटत नाही दरवाजाच्या आड कॉन्ट्रॅक्टरला, आपला असला भानगड नाही काही, म्हणून असं डंके की चोट पे दाखता करू शकते भाषण. जेव्हा एक मी असंच भाषण कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात करत होते, एक कॉन्ट्रॅक्टर उठला, बिचारा साधाच होता, माझ्याकडे बघून म्हणतो, अहो तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांना का नावं ठेवता? म्हटलं अहो कॉन्ट्रॅक्टरमुळेच आमचा रस्ता खराब झाला. ते म्हणले ताई मी एक छोटा कॉन्ट्रॅक्टर आहे, मी नाही पैसे काढत तुमच्या रस्त्यातून, तुमच्या त्या नेत्यांना सांगा रस्ते बंद करा, मी तुमचा रस्ता चांगला काढून देतो. तो दिवस आणि आजचा दिवस मी कॉन्ट्रॅक्टरांना नावं ठेवत नाही, कारण का तो कॉन्ट्रॅक्टर म्हणतो ज्या दिवशी हे फाईल मधलं बंद होईल ना, मधली गट्टी, तुमचे रस्ते चांगले होतील. मी तुम्हाला शब्द देते, मी रेकॉर्ड करून ठेवा की दीपिका ताई निवडून आल्यावर तुमचा जसा मान सन्मान करतो, पारदर्शकपणे कॉन्ट्रॅक्टरलाही तुमच्या समोर भेटू आणि त्याच्याकडून आमचं घर चालणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देते. कुठली भानगड होणार नाही.
आणि कांद्याला आपलं सरकार आल्यावर सोयाबीन आणि कपास याला सहा ते दहा हजार रुपये भाव आपलं सरकार, सहाहून जास्त, सात ते दहा, सहा नाही, सात ते दहा. मगाशी कोंडाजी मामा रडत होते आम्ही इथे येत होताना, कोंडाजी मामांच्या डोळ्यात अश्रू आले. ते म्हणले ताई काय करू मी, मला सांगा. म्हणलं काय रडताय तुम्ही, तर लढणारे आहात. जेव्हा पक्ष चिन्ह सगळं ती घेऊन गेली, सगळ्यात मोठ्या लढायला सगळ्यात पुढे तर तुम्हीच होता, तुम्ही कसे काय रडताय? मला म्हणतात त्याच्यासाठी नाही हो रडत, लढलेंगे, त्या अदृश्य शक्तीशी लढतो, मला काय बीजेपी बीजेपीची भीती वाटत नाही. म्हणलं मग रडताय कशाला? म्हणले ताई काय सांगू माझं दुःख तुम्हाला. हे काय म्हणजे घराच्या बाहेर पडलो ना, जो भेटतो तो म्हणतो सोयाबीन कपास नाही परवडत, तो म्हणतो कांदा पण नाही परवडत, पोरीचं लग्न करायचं होतं नाही परवडत, पोराची फी नाही परवडत, चार रुपयाचं औषध पण नाही परवडत. तो म्हणला ताई उद्ध्वस्त झाली हो शेतीमध्ये, पाऊस आला त्याच्यात पण उद्ध्वस्त झाली शेती, ना विम्याचे पैसे मिळाले, काही मिळालं नाही. पोरींचं लग्न ठरलेलं पुढच्या वर्षी ढकललं, काय करणार, खिशात दमडीच नाही. मी तुम्हाला शब्द देते, आपलं सरकार आल्यावर जो जो शेतकरी अडचणीत आहे त्याचा सरसकट कर्ज माफी आपण करू. आणि आणि मुद्दाम नाही, ते काँग्रेसवाले आहेत का नाही, तुम्हाला आठवत असेल जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं तेव्हा या राज्यात, या देशात मनमोहन सिंग साहेब आणि शरद पवारांनी सत्तर हजार कोटी रुपयाची सरसकट कर्जमाफी केली होती. केली होती की नाही? तेलंगणामध्ये पण आता केली. आता इथे शिवसेनेवाले बसले. तुमचा एक चांगलं गोष्ट सांगते, या सगळ्या महिला आहेत, महिला म्हणतात सोयाबीन म्हणेल पण आमचं काय, आमच्या तेलाचा भाव पंधराशे रुपये दिले आम्हाला आणि बावीसशे काढून घेतले. तेलाचा भाव वाढला की नाही? मी तुम्हाला शब्द देते बायांनो, आमच्या इकडे शिवसेनेचे सगळे भाऊ बसलेत. उद्धव ठाकरेंनी परवा महाविकास आघाडीच्या सभेत भाव प्रस, प्रस, शब्द दिला आमच्या सगळ्या महिलांना की तुमच्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत, आटा, चावल, तेल, साखर, मीठ, जे काय या पाच दहा गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी पुढचे पाच वर्ष आपलं सरकार आल्यावर महागाई वाढणार नाही, त्याचा भाव आम्ही स्थिर ठेवू, हा शब्द मी तुम्हाला महिलांना द्यायला आलेले. महागाई आम्ही कमी करणार, तुमच्या पोरांच्या हाताला काम देणार आणि आम्ही बेरोजगारी कमी करणार.